अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ.
ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः.
आम्ही कष्टाळू शेतकरी, काळी माई आमची पंढरी. हरी हरी. दुनियादारीची दौलत सारी, ही जोडी बैलाची खिल्लारी. आता तू परत इजला का? तुला ये दुळम्या काय सांगितलं होतं, ही जायचं नाही म्हणून, तरी तसंच. काय भाऊ, शेतकऱ्याची जिंदगी एक अवघडच झाली भाऊ. दिसायला दिसतं निसतं, पण त्याच्या बोकांडी काय आहे कर्ज, काय भानगडी आहे, हे त्याचं त्यालाच माहिती.
आणि खरं सांग.
काय?
मला त्या दिवशी जेवण झाल्यावर वांट्या झालत्या, तो काय औषध घातलं होतं काय? मी चेक नाही केलं डॉक्टर कडून जाऊन, म्हणलं जाऊ द्या मरू द्या, मला जादा झाली असेल त्याच्यामुळे झालत्या काय.
हा, ते औषध घेतलं असेल ना तुम्ही.
अरे त्याचं काही नाही, त्याची मला सवय आहे, पण नक्की तो काहीतरी औषध घातला असेल. म्हणशील येऊ गेला ना टपकन, या जायदाद माझं होईन जायदाद.
हा ना. हा, 10 गुंठे जायदाद.
अरे 10 गुंठे व्हायना, एक गुंठा घेऊन दाखव बरं.
ते रस्त्याच्या कडाला आहे किंमत, इकडं वावराला कुठं एवढी किंमत आहे?
वावराला किंमत नाही असं म्हणून चालणार नाही. अरे वावर आहे तर पावर आहे.
हा, 10 गुंठे वावर आहे तर पावर आहे.
अरे 10 गुंठे व्हायना, आज येऊन बसली तू घास कापायला, लोकांच्या बांधाला गवत कापायला नाही ना. हा?
हा, तेवढं आहे बाई.
तेवढं आहे बाई, मग ह्यो माझा पावर आहे.
लोक औषध
अहो कशाला गार पाण्याने केली आंघोळ? तुला असताना पाणी तापायला बरं झालं.
तुला असतं ना पाणी तापायला, आहे का नाही? आंघोळ केल्यावर ठुलं असतं ना.
आता तुम्हाला लय गार पाण्याने आंघोळ करायची सवय.
सवय आहे मला सवय, चक्कर बसेल ना.
तुम्हाला गार पाण्याने आंघोळ केलं फ्रेश वाटत पण आहे की नाही? असे
तुला आता का फ्रेश वाटत, तुला ठोका वडू का?
रेश वाटत असत का? इथं का खडखडा उडून राहिलं ना म्हणे.
तुम्हाला तर म्हणून पस्तावा, तुम्हाला गोडीत बोलणंच चुकी आहे, तुमच्या संग बोलणंच चुकी आहे. जाऊ मग, चाल द्या तुम्ही तुमचं.
अय चला आपण गाण्याच्या भेंड्या खेळू.
हा हा.
चल मी म्हणतो हा. सा रे ग म प ध नि सा. म्हण ग सावरून गाणं.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा.
हा, मला घेतलं नाही का खेळात? आता वाघाचा आवाजच काढितो, थांबा.
झनझनन पाहिजन चांदीचं कमर बंद. थांब थांब, काय तरी आवाज येऊ राहिला. आवाज ऐकू आला का?
हा.
रानडुकराने आवाज येऊ राहिला.
हाय पापटकडे धडक कधी.
आ, मला वाटतं वाघ म्हणते. मी तर वाघाचा आवाज काढला, ते तर मला डुक्कर म्हणले. आ.
झालं का हो कापायचं? अरे देवा, अहो मी तुम्हाला गवत कापायला लावलं होतं, तुम्ही गिन्नी कापीत बसले का?
अगं ह्या बाय गिन्नी ते गावात कवार खरडीत बसायचंय का? खुरू खुरू गावात कापीत बसायचं तिथं म्हणे. मला एक तर झोप नाही, रात्र पाळी केली तिथं मकाला पाणी भरीत होतो मी.
तर रात्र पाळी केली, एकच दिवस रात्र पाळी केली नाही तर झालं त्यांचं. घ्या इकडं. अरे काय हो?
मला झोप सुधारा ना झोप.
तुम्ही तर बसल्या बसल्या पडू राहिले खाली. अवघडच झालं आता हे.
अगं, I, I. काय सांगावं बाबा, राख्या रात जागा आहे मी, अख्ख्या रात. ते का काय मग पुरी एक रात्र भर जागा आहे, अख्खी एक रात्र.
अख्ख्या रात अख्खी एक रात, अख्खी एक रात्र रात्र पाळी केली तुम्ही.
नाही मग झोपलो होतो, पाणी दिलं लावून आणि मी झोपलो होतो, हाय की नाही?
अहो लोक रोज रोज रात्र पाळी करीत येत, 8-8 दिवस लाईट राहती तर म्हणे मी अख्खी रात्र जागी होतो, डुकले घेऊ राहिले इथं बसून.
काय बोलती?
मला वाटलं गवत कापून झालं असन, कशाचं काय. यांना निस्ता कटाळा येतोय, काय खरं नाही. ते माऊली भाऊ एकटे पाणी भरीत येत, ते नदीचं पाणी, त्यांच्या घरच्या विहिरीचं पाणी, दोन दोन मोटरीचं पाणी एकटे आवरीत यात.
अग तुला माहिती आहे का, ते 90च्या पावर मध्ये बारे पाणी आवरीत येत. प्रत्येक बारा फोडायच्या टायमाला एक क्वार्टर फुल का पहिल्या बाऱ्याला दोन दोन तीन बारे होऊ देतात, पुन्हा फुल का दुसरी क्वार्टर.
असं का हो?
हा.
तुम्ही मला सांगा, रात्रीतून ते देत असते लय 25-30 बारे, मग 25-30 क्वार्टर पेतेत का? काही सांगता का? फुटाणे खायला पैसे नाही त्यांच्याकड, आणि म्हणे का प्रत्येक बाऱ्याला एक क्वार्टर मारतात. म्हणजे तुमच्या डोक्यात असन तसं. एक रात्र पाळी काढली नाही तर दांगडूच दांगडू केलाय सकाळपासून. मी रात्र पाळीला गेलतो, मी पाणी भरलं, मी रात्र पाळीला गेलतो. काय बाई, काय खरं नाही.
म्हणजे खऱ्याचा जमानाच नाही. तू मला आज 100-200 रुपये देऊन पाय एक, तुला जर पाहायचं असेल पाय, मग पाणी कस काय चालत आहे?
तुम्हाला 100-200 रुपये देऊस तर वर मग रोजाने एखादा माणूस लावला तो नाही भरायचा का पाणी? म्हणजे तुम्हाला दारू पाजायची आणि मग पाणी भरायला लावायचं. म्हणजे वा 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 वा, वड्यातलं पाणी प्या जा. म्हणे का दारू प्यायची आणि मग पाणी भरायचंय. आता असे शेती केल्यावर खरंच शेती होतीन का? हा, परवडन का काही?
कांदे बस मनासारखे आले बर का रे.
हा.
चायला पण भाव असा मनासारखा भेटत नाही रे. आणि काय होतंय काय माहिती, ज्या टायमाला आपण कांदे करतो त्याच टायमाला भाव नाही राहत.
हा ना. काय?
आणि शेजारीने कांदे केले का लगेच 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, एकदा तर 100 वर.
हा ना.
आणि तेव्हा आपल्याकडे चिंगळ्या पण नाही.
बापरे. हा,
हा, हे असंच होतंय. असं काय होतंय मला तर काही कळना. आपल्याला आहे ना काहीतरी आहे ना कोणतरी लिंबू मारलेला असणार योगी.
मला तेच म्हणायचं होतं पा.
एकदा आहे ना माय पाठीतच लिंबू असं फटकन लागलं.
अहो काय ए, असं लिंबू मारितात का फेकून?
मग
काहीतरी ते मंत्रचंत्र राहते, त्याला म्हणते लिंबू मारलं.
हा हा ते मग ते तसंच काहीतरी केलेलं दिसतंय आपल्याला.
हा.
नाही तर मग असं आपण केल्यावरच कस काय भाव उतरतोय? सरकार काय आपलं काय दुश्मन आहे का?
नाही नाही, पण आपल्यालाच कमी भाव भेटत असं थोडी आहे, दुसऱ्याला कमीच भाव भेटत असे ना त्यावेळेस.
हा, काहीतरी होतंय. ते दुसऱ्याचं मरू पडतं तिकडे, आपलं पाय ना. लोकांचं काय घेणं पडलं? लोक कोट्यधीश आहेत, लोकांकडे दुसरे बिझनेस आहेत, आपले इनमिन तेवढंच कांद्यावर. हा, खा कांदे आपण आता. मग काय, मी तर भाऊ मी 6 रुपये 7 रुपये मी कांदा देणार नाही. हा, मी कांद्याची चटणी करून खाईन, चटणी.
मला द्या पाणी. हा, धरा प्या पाणी,
पहिला ऐकट दिलं, बाप नाही दिसला का? अलीकडूनच उभा होतो ना. हा, पोरी लय शाण्या झाल्यात.
धरा ना. अरे देवा, पाणी प्या ना.
अरे पण तिने माझ्याकडे द्यायचं ना.
मी आवाज दिला होता, तिला वाटलं मला ताण लागली.
हा, मी बाप आहे का कोण आहे?
साप आहे साप.
साप आहे? काय म्हणली?
नाही, बाप आहे बाप.
पाय पाय पोरगी काय काय म्हणली, काय म्हणली?
अहो बाप म्हणली.
हा, बाप म्हणली?
हा, तुम्हाला ऐकायला कमी झालं जणू.
अरे साप म्हणली, साप. मग काय बाहेर नाही झालो एवढ्या लवकर.
हा,
हा, मग आज लय मी काय म्हातार झालो काय? ऐकायला कमी झालं का मला?
प्या पाणी. लेकरांना उन्हात तानाचं पाणी आणलं ते बडबड करून राहिले तिलाच. अहो मला ठेवा ना काही पाणी.
का शिकाल शाळेतून?
आत्ताच आले.
पेपर कधी आहे?
काय माहित.
काय माहिती? शाळेत काय नाही भात खायला जाते का रे मग?
सरांना सांगितलंच नाही अजून.
अजून सांगितलं नाही का? का हो, बाकीचे पोरं सुट्ट्या लागल्यावर सांगते काय? अरे लक्ष ठेवू जाय, सर लोक सांगते तू बस ही भात खात. माऊ शाळा शिक शाळा, लय हाल होते.
तुझे पप्पा किती शिकले शाळा?
हा मी पाय मग शिक काय.
तुम्ही शिकले ना शाळा?
ही काय शाळा आपली? ही शाळा चालू झाली आता.
हा.
लय हाल होऊ राहिलेत माऊ, तू शाळा शिक, स्वतःच्या पायावर उभा राय.
मी स्वतःच्याच पायावर उभा आहे.
हं? नाही माझ्या पायावर उभा राय, राय, ए बाय, पायावर उभा. अरे शाळा शिकून नोकरीला लाग, म्हणजे कामाला जायचा टाइम नाही येणार. त्याला म्हणते स्वतःच्या पायावर उभा राहणे.
कांदे पाय बाई खाली.
कांदे पाय जाय घरी उन्हात आणखी पळ. बोलावं लागत लेकराला, आपण नाही बोलायचं तर कोणी बोलायचं?
हा.
औ जीव लावणारे आपण, बोलणारे आपण, चांगलं वळण लावायला आपण, मग काय फरक पडतो?
हा मग. 12 फुटून पाणी चाललं काय इकडं?
अरे ते पाईप निसटला रे, पळ पळ चल पटकन.
पळा.
अय अगं या बाय, तो भाऊ आल्यावर तू काय सांगणार आहे?
मी सांगा काय सांगायचं ते.
अग काय सांगायचं ते मग ऐक ना, मी काय प्यायला काय चक्कर बसलाय का मला? का संसार बरबाद करायचा आहे माझा? मला कळत आहे ना मला. औ या बाय, तो भावाला काय म्हणायचं, तो दाजीनी उपवास चालू केलेले आहेत. आता दररोज उपवास धरीत आहेत ती.
दररोज उपास धरीत आहेत?
हा आपलं दररोज नाही पण असं वार पाहून उपवास धरीत आहेत, रविवार चालू केलेले आहेत, असं तू सांगत जात जाय. जात जाय नाही, लगेच एकाच धडाक्यात सांग. काय म्हणतो तू? थांब ना जर साक. शाने शाने माणसं बोलत येत राव. कोण आहे? कुत्रा आहे का? मला वाटलं का कोण, माझं डोकं झालंय ग बैस. काय म्हणशील? रविवार रविवार चालू केलेत, असे उपवास चालू केलेले आहेत त्यांनी तुझ्या दाजीनी. आता ते अजून पुढं काय सांगशील? माझा मोठ्यापणा काय सांगशील माझावाला?
मी सांगन बरोबर मला काय सांगायचं ते.
अगं पण सांग ना.
मी सांगन बरोबर, तुझ्या दाजीने उपास चालू केले भाऊ.
हा हा, खरंय खरंय खरंय, अतिउत्तम.
आता ते लय सज्जन झाले. आता ते काय दारूला पैसे मागत नाही. ते रोज गोमतर पेतेत.
हा.
अगं अंगावर शितोडी तो उलसक जिबीवर घेतो मी थोडं. रोज गोमतार पेतात म्हणजे तिथं गाई मुतली का लगेच जाऊनच चोंजुळच पेतोय मी दररोज. रोज पेतेत का गोमतार?
अहो आता तुमचं चांगलं सांगितलं तर तुम्हाला वाईटच वाटत आहे. मग म्हणायचं का रोजच दारूला पैसे मागत आहेत?
अगं दारूच तसं नाही या बाय, नवरा बायकोने एकमेकाचा मोठापणा धरले पाहिजेत. खरंय खोटंय?
नाही खरं आहे ना, मग म्हणूनच म्हणते मी तुम्हाला सारखा घोक नका लावीत जाऊ, म्हणजे मोठ्यापणा राहीन आणि मोठ्यापणासारखं सांगता येईन. घ्यावरून आता नाही द्या माझ्याकडे येळा.
धर बाबा धर. अगं या बाय मी काय म्हणतो, आणि मी इथून पुढे ना दारूचा विषय नाही का तर मत पाहत होतो मी, मला काही चक्कर बसेल का?
अहो त्याला किती मोठ्यापणा वाटतो तुमचा.
हा
हा दाजी दाजी करतो, मग आपण बी तसंच वागावा. हा त्याला किती लोक मानितेत.
नाही भाऊ, आपण इमानदार आहेत.
हा तो जर आला तिकडून तर अख्खं गाव जमा होतंय.
हम्म.
हा.
अहो काय गणगण झाली, काऊन चक्र आणून राहिले?
काय चक्र नाही मारू राहिलो, गटुडं बांध, तुला उचलू लागायला आलोय. पुन्हा वगैरे येऊन आरडत बसतीस.
हा वगैरे आणि आरडत बसत म्हणे.
हा.
उदर यायला बोलला का तुम्हाला?
ए उदारी बिदारी काही नाही कोणाची, सगळ्याची देऊन टाकले म्या. हा.
मग कमून चिरकू राहिले?
का म्हणून चिरकू राहिलो माझी?
कमून असता पस्ताळावला मग?
अरे मग तो आई बापाला दोन शब्द विचारायचं काम नव्हतं का? कुठे गेलेत ते तुला आहे का माहिती?
कुठे गेले?
बालाजीला.
बालाजीला गेले का?
मग अरे दोन शब्दात मला विचारायचं, मी काय माग लागलो असतो का?
तुम्ही पैसे मागितात आणि मागायला लागतात, त्याच्यामुळे सांगितलं नसेल तुम्हाला.
असं का?
तुमच्यामुळे मला आठवलं इथं मी गेले असते आई त्यांच्या संगत बरं झालं असतं.
मग जाय जाय, निघ निघ ना, जाय आता, ते पोहोचले आता तिथं.
ते पोहोचले आता, आता कशी जाऊ मी?
जाय जाय इथून रेल्वेत बस एखाद्या डब्यात निघ.
रेल्वेत डब्यात बसून जाय.
हा.
त्यांच्या संग नसतं जाऊ दिलं ना, आता गेल्यावर म्हणून राहिले जाय जाय.
अरे पण त्यांनी विचारलं तर पाहिजे ना जाऊ द्यायला. त्यांनी जर विचारलं असतं बाबा आमच्या लेकीला नेतो तर तुला जाऊ दिलं असतं म्या.
हा तुम्ही का माझ्या आधी पुढे पळाले असते, तू राय घरी जनावर सांभाळ मी जातो म्हणले असते.
पण ते काही असू, पण त्यांनी विचारायचं काम होतं, मला एवढं कळतंय.
हा मला कळत बरं झालं विचारलं नाही.
हा. आणि इथून पुढे मग जायचं काही काम नाही त्यांच्या इथं.
हा
ते जर माणसाला असं दोन शब्द काही विचारित नाही.
तुमच्याजवळ होते का पैसे जायला?
पैसे होते का?
हा
मग मी भिकारचेच लोक तुला.
आहे का खिशात पैसे?
आता संघ घेऊन येतो का मी?
हा संग घेऊन हिंडत होता.
संघ घेऊन कोण येईल एवढे मोठे पैसे?
हा.
पैशाचं काही काढतो का तू?
नाही नाही.
त्यांनी मला विचारलं नाही ते बोल. मला मोठ्या दिला का?
हा. काय मोठे
आज जावायला मोठ्या पण त्यांनी दिला नाही, दोन शब्द विचारलं नाही. आता आपण कुठं जायचं टायमाला त्यांना म्हणत नाही का, आम्ही इकडे चाललोय, आम्ही शिर्डीला चाललोय, आम्ही शिंगणापूरला चाललोय, पंढरपूरला चाललोय.
हा, मग आता म्हातारा.
कायम त्यांना सांगितल्याशिवाय निघतो का मी?
नाही नाही.
अरे काय काही बारे त्यांना नेलंय म्या अख्खं गाडी भाडं खर्च करून.
ऐकून पैसे घेत होते तुम्ही.
श्रीनिवासा गोविंदा, श्री व्यंकटेशा गोविंदा, भक्तवत्सला गोविंदा, भागवत प्रिय गोविंदा, गोविंदा हरी गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा, भक्तवत्सला गोविंदा, भागवत प्रिय गोविंदा, गोविंदा हरी गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा.
नाही रे नाही कुणाचे कोणी नाही रे.
काय झालं? असे काय एवढू राहिले?
असे काय उडू राहिले म्हणजे?
मग
मग म्हणू नको का?
मला माहितीये काय गाणं म्हणून राहिले तुम्ही, तुम्हाला नेलं नाही म्हणून.
हा, नेलं नाही म्हणून. मग काय न्यायला काय झालं?
हा, कष्ट करावा, पैसे सासा, मग जावा द्यावा, याच्यासाठी काय टापावा.
कष्ट करावा मग पैसे सासावा मग जावा. अरे कष्ट करू नाही का मग तो मला पाळणं चांगलं का रे? हा, अरे एवढं कष्ट करतोय तर तुला ते गिळायला ते तोंडाला ते काय क्रीम फाउंडर लावायला चाललेत माझे पैसे.
कोणतं काम करू राहिलेले? हा.
आणि कावा पैसे सासाचे आणि कावा जाऊ मी?
आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.